नमस्कार. आज आपण महाराष्ट्र सरकारच्या एका अम, महत्त्वाकांक्षी योजनेबद्दल बोलूया.
हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
अगदी, ज्यात या योजनेत काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत असं कळतंय.
बरोबर.
तर आज आपण जरा याच घडामोडी आणि त्यामागचा विचार समजून घेऊया.
नक्कीच. ही योजना म्हणजे थोडक्यात पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयाची मदत थेट त्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यात.
हो, उद्देश अर्थातच महिलांचा आर्थिक सक्षमीकरण आणि आत्मविश्वास वाढवणं हा आहे.
बरोबर.
तर सगळ्यात मोठी बातमी काय आहे, तर रक्षाबंधनाच्या निमित्ताने एक अम, काय म्हणतात त्याला, खास भेट सरकारकडून.
हो, म्हणजे जुलै दोन हजार पंचवीसचा जो पंधराशे रुपयेचा हप्ता आहे
तो नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आधीच खात्यावर जमा होणार आहे.
अगदी.
आणि यासाठी जवळपास सातशे सेहेचाळीस कोटींचा निधी दिला गेलाय.
मोठी रक्कम आहे ही.
हो ना. आणि यात विशेष म्हणजे हे जे पैसे पाठवले त्यासाठी बीम्स प्रणाली वापरली आहे.
बीम्स म्हणजे Budget Estimation Allocation and Monitoring System. एक डिजिटल सिस्टम आहे ही.
अच्छा.
त्यामुळे सगळं अगदी पारदर्शक राहतं, व्यवहार थेट होतो आणि मुख्य म्हणजे वेळेवर पैसे खात्यात जमा होतात.
हे महत्वाचं आहे. आणि राखीबंधनाच्या आधी ही मदत मिळणं हे फक्त आर्थिक नाहीये खरं तर.
हो, भावनिकदृष्ट्या पण खूप महत्वाचं आहे अनेक कुटुंबांसाठी.
अगदी. आणि याच गोष्टीवर डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पण भर दिलाय. त्या म्हणाल्या की हा निर्णय म्हणजे फक्त पैशांचा नाहीये, तर महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने एक महत्वाचा प्रेरणादायी टप्पा आहे, मानवी मूल्यांशी जोडलेला.
हम्म. बरोबर.
पण इथे एक अजून इंटरेस्टिंग गोष्ट आहे. डॉक्टर गोऱ्हे यांनी जाहीर केलंय की मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे ना?
हो, आमदार प्रवीण दरेकरांच्या अध्यक्षतेखालची.
हो, तीच. तर त्या बँकेच्या मदतीने या योजनेतील खातेदार महिलांना कर्ज, व्यवसाय आणि अगदी बाजारपेठेची सुविधा देण्यासाठी प्रयत्न होणार आहेत.
अरे वा, म्हणजे ही मदत फक्त तात्पुरती नाही, तर पुढे काहीतरी उभं करण्यासाठी पण मदत मिळेल.
तसा विचार दिसतोय. बचत गट आणि स्वयंरोजगाराला चालना देण्याचा प्रयत्न.
हे खरंच चांगलं आहे. म्हणजे एका व्यापक आर्थिक स्वावलंबनाच्या योजनेशी जोडण्याचा प्रयत्न दिसतोय.
आणि हे फक्त मुंबईपुरतं नाहीये म्हणे.
हो, बरोबर. शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्ये पण जिथे सहकारी बँका चांगलं काम करतायत तिथे असे कार्यक्रम राबवणार आहेत, जेणेकरून अधिकाधिक महिलांना फायदा व्हावा.
अच्छा. आणि याच वेळी डॉक्टर गोरे यांनी त्या चर्चांना पण उत्तर दिलंय की ही योजना बंद होणार वगैरे.
हो, अशी पण एक चर्चा सुरू होती. तर त्यांचं म्हणणं आहे की लाभार्थी महिलांचा योजनेवर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांच्यात यामुळे आत्मविश्वास वाढला आहे.
बरं, अजून एक मुद्दा आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये या योजनेला एक वर्ष पूर्ण होत आहे.
हो, बरोबर.
त्यानिमित्ताने डॉक्टर गोऱ्हे यांनी असं सुचवलंय की योजनेचे नेमके परिणाम काय झाले याचा सखोल अभ्यास व्हायला हवा, एक अहवाल तयार करायला हवा.
हम्म.
म्हणजे मिळालेल्या पैशांचा वापर कसा झाला, महिलांच्या आयुष्यात काय बदलले, हे सगळं तपासणं गरजेचं आहे.
अगदी. आणि एक महत्त्वाचं स्पष्टीकरण पण त्यांनी दिलंय निधीबद्दल, की योजनेसाठी स्वतंत्र निधीची तरतूद आहे, म्हणजे तो आदिवासी विकास किंवा सामाजिक न्याय विभागातून वळवलेला नाहीये.
काय? अच्छा, हे स्पष्टीकरण खरंच महत्त्वाचं आहे, कारण अशा योजनांवरून निधीच्या वापराबद्दल शंका घेतल्या जातात कधीकधी.
बरोबर.
त्यामुळे आता ती शंका दूर झाली. अर्थात एवढी मोठी योजना यशस्वी करायला राजकीय इच्छाशक्ती लागतेच.
नक्कीच.
त्यामुळे बातमीत उल्लेख आहे की डॉक्टर गोरे यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित मंत्री अदिती तटकरे यांचे आभार मानलेत, त्यांच्या राजकीय इच्छाशक्तीबद्दल आणि महिलांप्रती असलेल्या बांधिलकीबद्दल.
हम्म तर मग या सगळ्याचा घडचा काय? असं दिसतंय की ही योजना तर फक्त तात्काळ मदतीपुरती मर्यादित नाहीये.
हो, तिच्या पुढचं पाऊल टाकण्याचा विचार दिसतोय.
म्हणजे भविष्यात स्वयंरोजगार आणि व्यावसायिक विकासाच्या संधी निर्माण करण्याच्या दिशेने ही योजना जातीये असं म्हणता येईल.
बरोबर. डॉक्टर गोरे यांनी शुभेच्छा देताना हाच विश्वास व्यक्त केलाय की ही योजना महिलांच्या आयुष्यात नवी स्वप्न, संधी आणि आत्मविश्वास घेऊन येईल.
छान आहे.
तर थोडक्यात सांगायचं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हफ्ता रक्षाबंधनाच्या निमित्ताने वेळेआधी मिळतोय.
हो.
ही केवळ आर्थिक मदत नाही, तर सक्षमीकरणाचं एक प्रतीक आहे. भविष्यात कर्ज आणि व्यवसाय संधी देण्याचा विचार आहे आणि निधी स्वतंत्र आहे हेही स्पष्ट झालंय.
अगदी. या सगळ्या चर्चेतून माझ्या मनात एक विचार येतोय की जेव्हा अशा थेट आर्थिक मदतीला आपण व्यावसायिक प्रशिक्षण आणि बाजारपेठेच्या संधींची जोड देतो, तेव्हा महिलांच्या खऱ्या अर्थाने म्हणजे दीर्घकालीन आर्थिक आणि सामाजिक सबलीकरणावर त्याचे नेमके काय आणि किती दूरगामी परिणाम होऊ शकतील, नाही का, यावर विचार करायला हवा.
हं. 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 नक्कीच, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.